नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
जे वादे मोदी सरकारने केले होते ते पूर्ण केले नाही. ज्या विविध समाजांना त्यांना तुम्हाला न्याय देऊ आणि तुमचे अडलेले कामं करू ते पूर्ण केलेले नाही. आणि अशा वेळेस 10 वर्षात जे स्वतःचं बोललेले शब्द पूर्ण केले नाही, पुन्हा मतदारांसमोर आले. मग 10 वर्षात त्यांनी काय केलं तर तानाशाही पद्धतीनं हिटलरशाही करून दुसरे पक्ष उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. हे उद्ध्वस्त करत असताना संविधानाने यांना अधिकार नाही दिला आहे हा की एक सरकार चालू आहे तर आमदार बरोबर तोडा, दुसऱ्यावर ईडीच्या नोटिसेस द्या, आरोप लावा, मग त्यालाच आपल्या पक्षात मंत्री बनवा. संविधान हे सांगत नाही, म्हणून आम्ही म्हणू शकतो की संविधानानुसार हा देशाचा कारभार चाललेला नाही. लोकतंत्र जिवंत नाही आहे, कारण की विरोधी पक्ष हा सक्षम असला पाहिजे. सत्ताधाऱ्यांनी घेतलेले जनतेच्या हिताचे निर्णय जर चुकीचे असले तर त्यासाठी विरोधक हा तगडा असला पाहिजे. परंतु विरोधकच संपवायचा हा मनसुबा घेऊन हे सरकार चाललं. आता मतदान करायचं आहे आणि मला असं वाटतं की नागपूरकर जनतेला समजलेलं आहे की आम्हाला मतदान कोणाला करायचं आहे आणि देशाची इंडिया आघाडी झाली आहे, त्या इंडिया आघाडीचे सर्व पक्ष आणि शहरातली जनता विरुद्ध भाजपा असा हा सामना. कारण की मी प्रचार करत असताना अनेक बुद्धिजीवी लोक, वेगवेगळ्या जाती धर्माचे संस्थेचे पदाधिकारी मिळाले आणि त्यांना एकच होतं की या सरकारला पाळायचं आहे. म्हणजे आम्हाला लोक प्रश्न, तुम्ही उशीर केला, आम्ही तुमच्या पहिलेच प्रचार चालू केला म्हणे. हे सरकार पाळायचं आहे, हे खोटं बोलणारं सरकार आहे. आणि अशा पद्धतीनं लोकांनी इतका उत्तम प्रतिसाद दिला. आणि मला वाटतं की जर 10 वर्षात जी आश्वासनं यांनी दिली होती ती पूर्ण केली असती तर यांना फोडाफाडीचा धंदा करावा लागला नसता. जसं ते बोलले होते की मी विकास कामं केले आहे, मी मत मागायला जाणार नाही, मग त्यांनाच वाटलं की आपल्या विकास कामामुळे शहरवासी असंतुष्ट आहे, म्हणून त्यांना पुन्हा मतं मागायला निघावं लागलं. आता मतं मागायला निघणार आहे तर जो सत्तेवर होता त्यालाच हिशोब मागणार आहे ना की तुम्ही काय केलं, त्याचं काम पटेल तर मतं देतील. तर आपण पहिले आश्वासन द्यायचं की मी मतं मागायला जाणार नाही बोलायचं आणि नंतर जायचं. मला वाटतं याच्यातच नागपूरकर जनता जिंकली की त्यांनी गडकरी साहेबांना प्रचारासाठी फिरायला लावलं. हा विजय नागपूरच्या जनतेचा झाला आहे असं मला वाटतं.
भाऊ, तुम्ही घोषणापत्र का नाही काढला नागपूरसाठी?
भाजपनी काढलेला आहे, तर काय कारण आहे?
आमचं घोषणापक्ष पत्र, गॅरंटी कार्ड हे काँग्रेस पक्षाने काढलेलं आहे. आता नागपूरकरिता तुम्हाला सांगू का, नागपूरकरिता घोषणापत्र काढून जर भाजपाने 10 वर्षात जे कामं केले, घोषणापत्रातले कामं केले का?
नागपूरकरिता म्हटलं.
म्हणजे ज्यांनी सांगितलं होतं. आता जो काही विकास केला असेल, एक पूल बांधून दुसरा पूल बांधला, त्या फुटाळा तलावामध्ये जे काही झालं, जे सांगितलं, मला वाटते की घोषणापत्र काढण्यापेक्षा जनतेने ज्या पदावर आपल्याला बसवलं आहे, 10 वर्ष होते, या शहरातील जनतेला तुम्ही काय सोयी देऊ शकले? आमचं आहे ना, आमचं ठरलेलं आहे की आम्हाला निवडून आल्यानंतर काय करायचं, निवडून आल्यानंतर काय करायचं आहे. जे सत्तेत असतात त्यांना सांगावं त्यांनी की 10 वर्षात त्यांनी केलेले कामं सांगावे. आम्हाला निवडून आल्यावर आम्ही जनतेसाठी काय करणार आहे हे पुढच्या 5 वर्षांनी जनता सांगेल की हे केलं. मला वाटते की या शहरामध्ये खरा विकास जेव्हा होईल की मध्यमवर्गीय माणूस हा सुरक्षित राहील, त्याची आर्थिक कुचंबना होणार नाही, त्याच्या खिशाला ताण पडणार नाही, त्याच्या मुलासाठी चांगले आरोग्य केंद्र राहतील, त्याच्या मुलांसाठी चांगल्या शाळा राहील, पिण्याचं पाणी मुबलक मिळेल, त्याचा दर कमी असेल, त्याला या सरकारी आवास योजनेनुसार घरं मिळतील. हे सगळे कामं मध्यमवर्गीय लोक, म्हणजे मला वाटते 68 ते 70% या शहरामध्ये मध्यमवर्गीय आणि खालच्या तबक्यातले लोक आहेत.
भाऊ, भाऊ, तुम्ही 4 वर्षापासून आमदार आहे, तुम्ही काय केलं हे सांगू शकता का?
हो, 4 वर्षापासून आमदार आहे मी.
सांगा.
माझ्या मतदारसंघामध्ये गोरेवाडा असेल, झिंगाबाई टाकळी असेल, अनधिकृत लेआउट तिकडले दाबा असेल, जिथे काही सोयी नव्हत्या, जाण्यासाठी रस्ते नव्हते, पिण्याच्या पाण्याच्या लाईन.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।